आता कम्पिटेटिव्ह हे नाही राहिलं आहे. आता आई वडील म्हणतात की तुला हवं ते कर, पण थोडं कंट्रोल्ड पण हवं आहे.
हं. हं.
तू हवं ते करमध्ये काही पण करायला लागतात मुलं, ठीक आहे, कारण ऑब्व्हियसली गाईड लागतो.
हं.
आपले आईवडील आपल्याला म्हणायचे की शिक्षण पूर्ण कर रे बाबा, बारावी तरी कर, नंतर काय करायचं ते कर.
हं.
हे कॉमन डायलॉग असायचे. नंतर आत्ता कळतं की भाई का बोलायचे. त्यांनी जर होप सोडले असते, बरं कर काय करायचं तुला, मर तिकडे, तर आपण कदाचित शिक्षण पण कंटिन्यू नसतं केलं, कारण आपला त्याचा सिरियसनेसच नव्हता त्यावेळेला. आईवडिलांनी एका लिमिटपर्यंत कंट्रोल ठेवणं पण इम्पॉर्टंट आहे. मी नाही म्हणत की बिलकुल सोडून द्या सगळं, बट लादणं आणि कंट्रोल ठेवणं यामध्ये फरक आहे.
हं.
लादणं म्हणजे तू हेच कर आणि तेच कर, हे सगळं कर आणि त्यातलं जे बेस्ट वाटतं ते निवड, हे पण मूर्खपणा आहे.
हं.
असं नाही होत. त्याला विचारा, त्याला एक पाचवीमध्येच तुम्ही डिसिजन घेता की त्यांनी हे करावं ते करावं, असं नाही होत. मुलांना ग्रो होण्यासाठी एक स्पेस लागते. त्या स्पेसमध्ये त्याला कळत जातं की मला काय हवं आहे काय नको आहे. आवड घरात माहोल करा. घरात माहोल करणं महत्त्वाचं आहे. म्हणजे ज्यांच्या घरात मी म्हणतो की जर क्रिएटिव्ह फील्डमधले आईवडील असतील ना, त्याच्याहून उत्तम माहोल त्या मुलासाठी नसतं, कारण त्यांना माहिती असतं की स्पेस देणं का महत्त्वाचं आहे.
हं.
टेक्निकल एकदम असेल तर मग तो मुलगा एकदम बोलतात ना, त्याला त्या त्या पद्धतीनेच घरात चालावं लागतं, सगळं टेक्निकल.
हं. नाकासमोर.
येस, तर ते मला वाटतं तो अपब्रिंगिंग आणि ते पॅरेंटिंगचा पार्ट आहे.
हं.
त्याच्यामध्ये आपण, मला तर असं वाटतं की आपण खूप यामध्ये बोलण्या इतके आपली हे नाही आहे अजूनपर्यंत, बट स्टील आपण बाहेरून बघतो, त्यामुळे हे दिसून येतं खूप, असं मला वाटतं, वैयक्तिक मत.
हं, हं. हं. हं.